पहिला प्रश्न आहे, रावण कोणत्या देवाला पायाखाली दाबून ठेवायचा? A Hanuman, B Shanidev, C Krishna, D Laxman. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शनिदेव. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात महाग साप कोणता आहे? A Dhaman, B anaconda, C green tree python, D king cobra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ग्रीन ट्री पायथन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीत हिरे बघायला मिळतात? ए गंगा, बी बागीन, सी गोदावरी, डी यमुना. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बागीन. पुढचा प्रश्न बघा, कशाचा मेंदू खाल्ल्याने हार्ट अटॅक येत नाही? ए कोंबडी, बी बैल, सी मासा, डी बोकड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बोकड. पुढचा प्रश्न आहे, भारतात पालेभाज्या किती प्रकारच्या खाल्ल्या जातात? ए शंभर, बी दोनशे, सी तीनशे, डी तीनशे पन्नास. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोनशे प्रकारच्या. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, पुस्तकांचा शोध कोणत्या देशात लागला? ए जपान, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, मुकेश अंबानी हे कोणत्या जातीचे आहेत? ए तेली, बी चांभार, सी कोळी, डी बनिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बनिया. पुढचा प्रश्न आहे, केळीचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? A Bharat, B America, C Jamaica, D चीन. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जमैका देशात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.